नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी 5000 पार. ज्या पद्धतीने हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीने हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी 5000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर की खरंच 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा नक्की 5000 होणार अथवा नाही. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी सुद्धा हा महत्त्वाचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, ज्या व्हिडिओमुळे आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर आपणास मिळून जाईल. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच करा व्हिडिओस लाईक आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर करा व्हिडिओला एकदा शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय 31 डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी 5000 पार. चला तर मग जाणून घेऊयात की 31 डिसेंबर पर्यंत खरंच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होणार अथवा नाही.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे, ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण इथून पुढचा असणारा सकारात्मक पूर्ण दृष्टिकोन बघितला तर डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यासाठी चिन्ह संकेत हे अनुकूल आहेत. एकतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजीची घोडदौड ही सुरू राहणार आहे, कारण अमेरिकेनं जे करार केले आहे सोयाबीन बाबतीत त्यांची डिलिव्हरी डिसेंबर महिन्यात होणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आहे आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये प्रचंड तेजी ही डिसेंबर महिन्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आलेल्या या तेजीचा परिपाक म्हणजे देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा 100% सुधारतील. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनामधील प्रचंड घट आणि सोबतच ऑइल मिल, व्यापारी आणि सरकारची सोयाबीन खरेदी, तर या तिघांमध्ये डिसेंबर महिन्यात स्पर्धा निर्माण होईल आणि ही स्पर्धा सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करेल. पण या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव काय 5000 होऊ शकतो? तर लक्षात घ्या, सोयाबीनचा बाजारभाव हा 31 डिसेंबरपर्यंत 5000 होण्याची दाट शक्यता इथं दिसत आहे. फक्त फरक एवढा आहे की सोयाबीन 5000 पार जाणार का सोयाबीन 5000च्या जवळपास पोहोचणार. मग अशा परिस्थितीत आपण सोयाबीनची विक्री काय डिसेंबर महिन्यात करू शकतो? होय मित्रांनो, आपण डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री 100% करू शकतो. मग भाव पातळी काय? तर जर आपल्याला सोयाबीनचा भाव 4800 ते 5000च्या दरम्यान मिळाला तर इथं सोयाबीन विकायला काही डिसेंबर महिन्यात हरकत नाही. पण पूर्ण सोयाबीन विकू नका, 50% विक्री करा, 50% तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनची दर पातळी ही नक्की कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.